नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे soyabean bajar bhav. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. म्हणजे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती किल्ले धारूर आवक एकतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार आठशे एक्केचाळीस, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती अंबेजोगाई आवक चारशे क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्र चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती बीड या ठिकाणी आवक एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पन्नास, सरसंद्र चार हजार पाचशे एकोणतीस, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.